मस्त अशी तिळाच्या वाटणातली ही भोगीची भाजी आज आपण बनवणार आहे. संक्रांतीला भोगीची भाजी बनवण्याची आपल्याकडे पद्धत आहे आणि ही भोगीची भाजी बाजरीच्या भाकरीसोबत किंवा मिश्र धान्याच्या भाकरीसोबत अतिशय टेस्टी लागते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला कुठल्या कुठल्या भाज्या लागणार आहेत ते बघणार आहे. मी वाटाणा घेतलेला आहे एक छोटी वाटी, सोबतच बघा चण्याचे दाणे घेतलेले आहे हिरवे, वाटाण्याचे दाणे घेतलेले आहे एक छोटी वाटी, एक बटाटा घेतलेला आहे छोटा, एक गाजर घेतलेला आहे, मुळा घेतलेला आहे कापून छान, वांग घेतलेलं आहे, वांग पाण्यात टाकून घेतलं आणि वाल घेतलेला आहे. या व्यतिरिक्त तुम्ही पुन्हाही भाज्या तुम्हाला जर लागत असेल तर घेऊ शकता किंवा एखादी भाजी कमी करू शकता. बोरं घेतलेले आहे मी चार ते पाच, माझ्याकडे ओले बोरं नव्हते म्हणून त्यामुळे वाळलेले मी बोरं घेतलेले आहे. छान स्वच्छ धुवून घेतले आणि रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग आपल्याला लागणार आहे एक चम्मच तीळ. बघा आपण तिळाच्या वाटणातली ही भाजी करणार आहे आणि भाजी अतिशय टेस्टी होते. तुम्ही अशी भाजी एकदा बनवून बघा, खूपच रुचकर आणि संक्रांतीला स्पेशली ही भाजी बनवल्या जाते. तीळ छान भाजून घ्यायचे आहे, एक चम्मच तीळ. तीळ छान भाजून झाले की यामध्ये खोबऱ्याचं बघा मी सुकं खोबरं एक चम्मच किसून घेतलं, तेही यासोबत फिरवून घ्यायचं आणि या दोन्ही याचं आपल्याला छान असं वाटण करून घ्यायचं आहे. एखादा मिनिट याला छान असं फिरवल्यानंतर याला मिक्सरच्या पॉटला टाकायचं आणि आपल्याला याचं छान असं वाटण बनवून घ्यायचं आहे. सोबतच आपल्याला लसण आणि जिरं पण टाकून घ्यायचं आहे याचसोबत आणि याला ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. आपल्याला खूप सारं बारीक नाही करायचं आहे, याची एकदम पेस्ट नाही करायची, फक्त आपल्याला याला ओबडधोबड वाटून घ्या किंवा मग खलबत्त्यात किंवा पाट्यावर सुद्धा वाटून घेतलं तुम्ही तरी चालेल, अगदी छान लागेल. आता कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झालं की आपल्याला यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं छान तडतडलं की यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. एक कांदा उभा कापून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे फोडणीला. सोबतच आपल्याला ओल्या कांद्याची पात पण टाकायची आहे आणि हे छान असं फिरवून घ्यायचं. कांद्याचा कच्चेपणा छान दूर झाला की मग बाकी आपण मसाला यामध्ये टाकून घेणार आहोत. बघा हा कांदे छान असा फिरवून घेतल्यानंतर परतल्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते वाटण आता यामध्ये टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी खायला अतिशय टेस्टी लागते. चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा पराठ्यासोबत किंवा मुगाच्या डाळीच्या खिचडीसोबत सोबतसुद्धा आमच्याकडे ही भाजी बनवल्या जाते. प्रत्येक संक्रांतीला आम्ही ही भोगीची भाजी आवर्जून बनवतो. आता यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. एक टमाटर मी छान असा कापून घेतलेला आहे आणि या मिश्रणासोबत टोमॅटो पण छान असा होऊन जाऊ दे. बघा हे छान असं मऊसूत असं शिजून जाते, त्यामुळे आपण कांद्यासोबतच टोमॅटो पण टाकून घेतलेला आहे. आता कस्तुरी मेथी टाकायची आहे किंवा तुमच्याकडे ओली मेथी जर असेल तर तुम्ही ओली मेथी जरी थोडीशी फोडणीला टाकली तरी पण त्याची चव भारी लागेल. लाल मिरची पावडर टाकलेला आहे, हळद टाकायची आहे आणि आपल्याला धन्याचा पावडर टाकलेला आहे अर्धा चम्मच आणि चवीनुसार मीठ टाकायचं. अगदी छान असं फिरवून घ्यायचं. बघा हे छान असं फिरवून घेतल्यानंतर आपल्याला बघा याला थोडंसं झाकून ठेवून द्यायचं आहे. हे छान असं तेल सुटतपर्यंत याला झाकून द्यायचं. एक वाफ काढून घ्यायची, अगदी काही सेकंदच लागेल. गॅस मंदच ठेवायची. मंद गॅसवर आपल्याला छान असं बघा छान असं हे मौसूत असं शिजून गेलेलं आहे. टोमॅटो पण छान शिजलेला आहे. आणि आता आपल्याला यामध्ये सगळ्या भाज्या टाकून घ्यायच्या आहे. एक एक करून सगळ्या भाज्या टाकायच्या आहे. सगळ्यात आधी मी बटाटा छान धुवून घेतला, बटाटा पण टाकून घ्यायचा, नंतर मुळा टाकलेला आहे. या सगळ्या एक एक करून सगळ्या भाज्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही यामध्ये पेरू टाकू शकता किंवा यामध्ये उसाचं एखादी पेरसुद्धा टाकू शकता किंवा एखादी भाजी कमी जास्त केली तरी चालेल. यात तुम्ही एखादी भाजी ॲडसुद्धा करू शकता किंवा तुम्ही यातली एखादी भाजी जर तुम्हाला आवडत नसेल तर ती स्किपसुद्धा करू शकता. हे बोरं जर तुमच्याकडे ओले असेल तर तुम्ही ओलेच टाका, माझ्याकडे नव्हते म्हणून मी हे सुकलेले बोरं टाकलेले आहे. आणि आता सगळ्या भाज्या टाकल्यानंतर आपल्याला हे छान अशा मस्त अशा फिरवून घ्यायच्या आहे. बघा रंग खूप सुरेख आलेला आहे भाजीला आणि भाजी पण खूप छान टेस्टी होणार आहे. आणि संक्रांतीला ही भाजी आवर्जून केली जाते, विदर्भात तर खूप आवर्जून केली जाते प्रत्येकाच्या घरामध्ये. आणि यासोबत मुंगाच्या डाळीची खिचडी आणि बाजरीची भाकरीसुद्धा केली जाते तीळ लावून. बघा आता आपल्याला हे छान अशी फिरवल्यानंतर याला झाकून एक वाफ काढून घ्यायची आहे. एक वाफ काढल्यानंतर आपण थोडंसं याला पाणी टाकणार आहे आणि नंतर ही भाजी छान अशी परत शिजवून घेणार आहे. तुम्हाला जर जास्त रस्सा करायचा असेल तर तुम्ही जास्तही पाणी यामध्ये टाकू शकता किंवा मग थोडासा रस्सा करायचा असेल तर अगदी थोडंसं पाणी टाका आणि भाजी छान अशी झाकून द्या किंवा वाफेवरही शिजवली तरी भाजी शिजली जाते. यामध्ये छान असा काळा मसाला टाकायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. घरी बनवलेला गोडा मसाला आहे हा, याने भाजीला अगदी छान चव येईल म्हणून बघा मी शेवटीच हा मसाला टाकलेला आहे. आता थोडंसं पाणी टाकायचं आहे, अगदी थोडंसं टाकायचं, खूप पाणी टाकायचं नाही. आणि आता मिक्स करून आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला झाकून भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजायला अगदी सहा ते सात मिनटं लागेल. सहा ते सात मिनिटांमध्ये आपली भाजी छान अशी मौसूद शिजून जाईल. चला तर मग याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि भाजीला छान अशी शिजवून घेतलेली आहे. बघा शिजवून घेतल्यानंतर भाजी मी गॅस कमी केलेली आहे, एकदम मीडियम गॅसवर भाजी शिजवून घेतली. गॅस कमी करून बघा छान असं याला तेल पण छान सुटलेलं आहे आणि फार रस्सा पण झालेला नाही, अगदी कमी रश्श्याची ही भाजी तयार झालेली आहे. यामध्ये आता कोथिंबीर टाकायची आहे आणि भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता भाजीचा रंग खूप सुरेख आलेला आहे आणि ही अशी मिश्र भाजी किंवा mix bhaji सगळ्यांना घरात खूप आवडेल. बघा भाजी तयार झालेली आहे, गॅस बंद करायची आहे आणि यावर छान थोडेसे तीळ भुरभुरायचे आहे पद्धतीनुसार किंवा संक्रांतीला असे तीळ यावर भुरभुरून हे भाजी कंप्लीट होते. तीळ आपण टाकले नाही तर भाजी ही इनकम्प्लीटच राहते, त्यामुळे तीळ भुरभुरायचे आणि म्हणजे ही भाजी आपली कंप्लीट झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. आता आपण हे सर्व करून घेतलेली आहे आणि वरून थोडेसे तीळ टाकायचे आणि आता भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता याचा कलर खूप सुंदर आलेला आहे आणि अशी भाजी मला वाटते प्रत्येकाच्या घरात कमी जास्त प्रमाणामध्ये थोडीशी पद्धत जर वेगळी बनवण्याची असेल तर सगळ्यांच्या घरामध्ये ही भोगीला बनवल्या जाते. एखादी भाजी यातली कुणाकडे कमी करते किंवा कुणाकडे यातली एखादी भाजी वाढवते. ही बाजरीची किंवा मिक्स धान्याची भाकरी आहे, याला तीळ लावून मी मस्त अशी भाकरी केलेली आहे. आणि आता आपल्याला यासोबत ही भाजी सर्व करायची आहे किंवा तुम्ही मुगाची खिचडीसुद्धा यासोबत खाऊ शकता, अगदी छान लागेल. मग या संक्रांतीला या पद्धतीने तुम्ही जर ही भोगीची भाजी बनवली तर घरात सर्वांना खूप आवडेल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला असलेला बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.